अंगणवाडीसेविकामदतनीससाठी आली मोठी आनंदाची बातमी. फडणवीस सरकारचा थेट मोठा निर्णय, सेविका खुश, नियम लागू अंगणवाडी 30 मे ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. राज्यातील 1,10,000हून अधिक अंगणवाड्यामध्ये यंदापासून NEP होणार लागू. पुणे राज्यातील सुमारे 1,10,631 अंगणवाड्यामध्ये शैक्षणिक वर्ष 2025-26पासून राष्ट्रीय शिक्षण धोरणाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. त्यानुसार अंगणवाड्यातील 3 ते 6 वर्ष वयोगटातील साधारण 30 लाख बालकांसाठी तीन स्तरावर तीन स्वरात तीन स्तरात अभ्यासक्रमाची अंमलबजावणी होणार. त्यासाठी अंगणवाडी सेविका अभ्यासक्रमाचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. राज्यात यंदापासून शालेय स्तरावर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. त्या अंतर्गत केंद्रीय महिला व बालविकास मंत्रालयाने विकसित केलेल्या आधारशिला अभ्यासक्रम व राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020नुसार पूर्व प्राथमिक विद्यार्थ्यांसाठी पायाभूत स्तर अभ्यासक्रम यावर आधारित राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने SCERT विकसित केलेला आहे. अभ्यासक्रम यंदापासून अंगणवाड्यामधील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांसाठी राबविण्यात शालेय शिक्षण विभागाने मान्यता दिली आहे. त्यानुसार आधारशिला बालवाटिका 1, आधारशिला बालवाटिका 2, आधारशिला बालवाटिका 3 या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. अंगणवाडीसाठी विकसित केलेले शैक्षणिक साहित्य स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळातील संलग्न निवडक अंगणवाड्यामध्ये उपयोगात आणण्यासाठी प्रायोगिक तत्वावर उपलब्ध करून देण्यात येईल. या साहित्याच्या उपयोगिता आणि परिणामकारकतेचे मूल्यमापन केल्यानंतर SCERTचे संचालक यांच्या स्तरावरील पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे. NEPनुसार इयत्ता 12वी उत्तीर्ण असलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी पूर्ण बालावस्थेतील संगोपन आणि शिक्षण या संदर्भात 6 महिन्याचे प्रशिक्षण प्रमाणपत्र आणि 12वीपेक्षा कमी शैक्षणिक पात्रता असलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी एक वर्षाचा पदविका प्रशिक्षण प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. हे प्रशिक्षण SCERT मार्फत देण्यात येणार आहे.